राजकारणात पक्षनिष्ठेसोबत स्वतःची विचारधारा जपणं हे हळूहळू कालबाह्य होत चाललंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून महापौरपद भूषवलेले प्रशांत जगताप यांनी पदापेक्षा विचारांना महत्त्व दिलंय. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याची शक्यता दिसू लागल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत राहणं योग्य नाही असा निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळे त्यांनी त्या पक्षाला सोडचिठ्ठी देत पुरोगामी विचारांच्या काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलाय. मात्र हा निर्णय घेण्याआधी प्रशांत जगताप यांनी स्वतः शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यासोबत बैठक देखील घेतली होती. या बैठकीत त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. मात्र या चर्चेतून कोणतंही ठोस आश्वासन किंवा स्पष्ट भूमिका समोर न आल्यामुळे अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. निवडणुका तोंडावर असताना राजीनामे देणं हे राजकारणात नवीन नाहीये, त्यामुळे वरवर पाहता हा राजीनामा सामान्य वाटू शकतो, पण प्रत्यक्षात हा केवळ एक पदाचा राजीनामा नसून तो एका वैचारिक संघर्षाची सुरुवात मानला जातोय. आजच्या राजकारणात जिथे नीतिमत्ता आणि तत्वांना फारसं स्थान उरलेलं नाही, तिथे प्रशांत जगताप यांनी उभा केलेला हा वैचारिक लढा कितपत टिकेल याबाबत देखील अनेकांच्या मनात शंका आहे. चला तर या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Prashant Jagtap यांनी अखेर काँग्रेसची वाट धरली असून अखेर काँग्रेस नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचा जल्लोषात काँग्रेसमध्ये प्रवेश झालाय. दरम्यान शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून देखील जगतापांना ऑफर मिळाली होती आणि शिवसेनेत या, तुमचा योग्य सन्मान राखू, आम्ही भाजपसोबत कदापि जाणार नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी देखील त्यांना ऑफर दिली होती. पण आधीच्या घटनांवर जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की नेमकं काय काय घडलंय. तर फेब्रुवारी 2024 राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला बहाल केल्यानंतर अजित पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी काही कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शहरातील पक्ष कार्यालयावर दावा ठोकत ते कार्यालय ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी कार्यालय माझ्या नावावर आहे आणि मी पवार साहेबांसोबत राहणार अशी ठाम भूमिका घेत प्रशांत जगताप यांनी अजित पवार गटाला विरोध करत कार्यालय शाबूत ठेवलं होतं. त्यानंतर डिसेंबर 2025 शरद पवार गट आणि अजित पवार गट पुणे महानगरपालिकेसाठी एकत्र येण्याची चर्चा सुरू झाल्यानंतर प्रशांत जगताप यांनी या युतीला ठाम विरोध करायला सुरुवात केली. त्यांच्या मते शिवशाहू फुले आणि आंबेडकर यांनी दिलेल्या पुरोगामी विचारांना बाजूला ठेवून केवळ सत्तेसाठी होणारी युती मान्य नाही. सत्ता मिळवणं हेच अंतिम ध्येय नसून विचारांवर ठाम राहून लढायचं आणि जिंकायचं हीच भूमिका त्यांनी कायम घेतली होती. याच भूमिकेसह प्रशांत जगताप यांनी शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी भेट देखील घेत चर्चा केली होती आणि त्यांनी आपला विचार स्पष्टपणे मांडला. मात्र अजित पवार गटासोबत जाण्याचा निर्णय जवळपास ठरलेला असल्याचं लक्षात येताच जगताप यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. महत्त्वाचं म्हणजे एकेकाळी कार्यालय माझं आहे अशी भूमिका घेणाऱ्या जगतापांनी शांतपणे कार्यालयाच्या चाव्या ठेवल्या आणि शरद पवार व सुप्रिया सुळे यांच्यासोबतचा एक फोटो घेत कार्यालय सोडलं आणि या कृतीतून त्यांनी शरद पवारांप्रती असलेली आपली निष्ठा देखील दाखवून दिली. दरम्यान प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिल्यानंतर भावनिक होत प्रतिक्रिया दिली होती. राजीनामा देईन पण अजितदादांसोबत जाणार नाही, कारण भाजपसोबत जात अजित पवार यांनी विचारधारा सोडून दिली असल्याचं सांगत दादा नको अशी भूमिका देखील त्यांनी घेतली. पण सत्ता हवी असणाऱ्या शरद पवार गटाने सत्ता येत असेल तर दादा चालतील अशी भूमिका घेतलेली दिसते. कारण प्रशांत जगताप यांचा बळी देऊन जर अजितदादांसोबत येणार असतील तर सत्तेची ऊब हवी असणाऱ्या शरद पवार गटाला हे मान्य आहे. पण निष्ठा ठेवत पडत्या काळात साथ देणारे कार्यकर्ते, सतत पुरोगामी विचार मांडणाऱ्या शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना का नकोयत याचं कोडं हे न उलगडणार आहे. प्रशांत जगताप यांच्या राजीनाम्याबाबत विचारणा केली असता खासदार सुप्रिया सुळे यांनी रोज नई सुबह होती है अशी प्रतिक्रिया दिली. तसेच आमच्या कार्यकर्त्यांची चिंता तुम्ही करू नका, शरद पवारांकडे पाहून हा पक्ष चालतो, टायगर अभी जिंदा है असंही त्या म्हणाल्या. मात्र वास्तव पाहिलं तर शरद पवार यांच्या नेतृत्वात पक्षाचे 10 आमदार बाहेर पडले. स्वतःच्या बारामतीतही केवळ एकच नगरसेवक निवडून आला. राजकारणात हार जीत होतच असते हे मान्य आहे, पण 2022 पासून शरद पवार सातत्याने पराभवाचा सामना करत असल्याचं सुद्धा चित्र आपल्या सगळ्यांसमोर आहे. अशा वेळी प्रशांत जगताप यांची निष्ठा लक्षात घेऊन जर युती टाळली असती तर पराभव हा केवळ एक टप्पा ठरला असता. मग हार जीत चालत असते असं म्हणणाऱ्या पक्षाला विजयासाठीच दादा हवेत का हा प्रश्न आपोआप निर्माण होतो. कारण कार्यकर्तेच नसतील तर पक्ष टिकत नाही हे डाव्या पक्षांकडे पाहिलं तर स्पष्ट होतं. त्यामुळे रोज नई सुबह होती हे असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे ती नवी सकाळ निष्ठावंत कार्यकर्त्यांसोबत पाहणार की पक्ष फोडणाऱ्या अजित पवारांसोबत हा प्रश्न कायम राहतो. सध्या तरी विचारांच्या राजकारणात प्रशांत जगताप यांनी सत्ता नाही तर विचार महत्त्वाचा आहे असं ठामपणे दाखवून दिलंय. त्यामुळे विचार जपणाऱ्या मोजक्या नेत्यांच्या यादीत त्यांनी वरचं स्थान मिळवलंय. पक्ष सोडताना प्रशांत जगताप म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्राथमिक आणि क्रियाशील सदस्यत्वाचा आज मी राजीनामा देतोय. आजपर्यंत दिलेल्या संधीसाठी शरद पवार यांचे मी मनापासून आभार मानतो. 27 वर्षांपूर्वी मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पाऊल ठेवलं ते कोणत्याही पदासाठी नव्हे तर पुरोगामी विचारांची चळवळ पुढे नेण्यासाठी. 27 वर्षांनंतरही तेच माझं एकमेव ध्येय आहे. यापुढेही पुरोगामी विचारांसाठी माझी सामाजिक आणि राजकीय वाटचाल सुरूच राहील. आजपर्यंत निष्ठेने साथ देणाऱ्या आणि पुढेही संघर्षात माझ्यासोबत राहणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो असं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे पक्ष सोडताना त्यांनी शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांच्यावर कोणतीही टीका करणार नाही असं स्पष्ट करत निष्ठा म्हणजे काय याचा एक वेगळा आदर्श देखील घालून दिलाय. कारण आजकाल पक्ष सोडताना नेतृत्वावर टीका करणं हे जणू काही एक पद्धत बनली आहे. मात्र आता चर्चेत असणाऱ्या प्रशांत जगतापांच्या राजकीय कारकिर्दीवर सुद्धा एक नजर टाकूया. तर प्रशांत जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष आणि माजी महापौर म्हणून देखील काम केलंय. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात स्थानिक पातळीवर झाली होती. 2007 मध्ये वानवडी भागातून ते नगरसेवक म्हणून निवडून आले. 2012 मध्ये त्यांना PMPAच्या संचालक पदाची संधी मिळाली. 2007 ते 2022 या कालावधीमध्ये ते 3 टर्म नगरसेवक राहिले. तर याआधी त्यांनी पक्षामध्ये एक सक्रिय युवा कार्यकर्ता म्हणून काम पाहिलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्यावर विश्वास दाखवत 2016मध्ये त्यांना पुण्याचे महापौर बनण्याची संधी दिली. महापौर पदावर असताना देखील त्यांची ओळख एका आक्रमक आणि अभ्यासू नेत्याच्या रूपात अधिक गडद झाली होती. त्यांच्या कारकिर्दीमध्ये स्मार्ट सिटी आणि मेट्रो प्रकल्पांचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्या काळात राज्यात भाजप शिवसेना युतीची सत्ता होती, तर महापालिकेत राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यामुळे या प्रकल्पांवरून वाद निर्माण झाले आणि महापौर म्हणून जगताप यांचा भाजपसोबत संघर्षही झाला. त्यावेळी त्यांचा एक अनोखा विक्रमही होता, तो असा की पुण्यात महापालिकेचा कार्यकाळ संपताना जो महापौर असेल तो पुढच्या निवडणुकीमध्ये पराभूत होत असे. मात्र प्रशांत जगताप यांनी 2017च्या निवडणुकीत विजय मिळवून हा रेकॉर्ड मोडून काढला. जगताप यांनी कायम भाजपसोबत संघर्ष केला, त्यामुळे जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा त्यांनी शरद पवार यांना साथ दिली. मात्र अजित पवार गटाने पुण्यातील कार्यालयावर ताबा घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रशांत जगताप यांनी विरोध केला. फेब्रुवारी 2024मध्ये कार्यालयावरील घड्याळ चिन्ह त्यांनी स्वतः काढलं तेव्हा ते जरा भावूक झाले आणि त्यांचे डोळे देखील भरून आले. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. यानंतर पक्षाने त्यांना हडपसर विधानसभेची उमेदवारी दिली. त्यांचा सामना जुन्या सहकारी चेतन तुपे यांच्याशी झाला होता, ज्यात ते 7,000 मतांनी पराभूत झाले. पुढे त्यांनी शहरातील पक्षबांधणीवर देखील भर दिला आणि महापालिका निवडणुकीसाठी तयारी केली. मात्र अजित पवार गटासोबत युती होण्याची चर्चा सुरू झाल्यानंतर ते नाराज झाले. त्यांनी स्पष्ट सांगितलं की अजित पवारांसोबत युती नको, कारण त्यांचा विचार हा पुरोगामी नाहीये. विशेष म्हणजे शरद पवार यांनी कायम पुरोगामी विचार दाखवले आहेत, त्यामुळे प्रशांत जगतापांचा निर्णय चुकीचा नाही असंही अनेकांनी म्हटलंय. सत्ता मिळवण्यापेक्षा विचारधारा जपणं आणि तत्वांवर ठाम राहणं हे किती महत्त्वाचं आहे, प्रशांत जगताप यांनीही त्यांच्या कारकिर्दीमध्ये नेहमीच हे दाखवून दिले. आणि आता प्रशांत जगतापांचा राष्ट्रवादीचा राजीनामा केवळ एका नेत्याचा राजीनामा म्हणून बघितलं गेलं नाही पाहिजे, तर 2014 पासून भाजप जेव्हापासून केंद्रात आणि राज्यात सत्तेत आलंय तेव्हापासून कोण कुठल्या पक्षात कधी जाईल हे काही सांगता येत नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारही त्याला अपवाद होते. आता शरद पवारांच्या काँग्रेसची भाजपशी होत असलेली सलगी, अजित पवारांसोबत हात मिळवणं असं होत असताना त्या पक्षातील असंख्य कार्यकर्ते मात्र आता आम्ही कुठे जायचं असा प्रश्न विचारतायत. पण प्रशांत जगताप यांना किमान एक चांगला त्यांच्या विचारांचा पक्ष मिळाला, बाकी कार्यकर्त्यांचं काय या प्रश्नाचं उत्तर मात्र अद्यापही अनुत्तरित आहे. मात्र या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.